नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण बिना साखरेचं बिना गुळाचं ड्रायफ्रूटचं लाडू बनवणार आहे. इथं मी दोन चमचे तूप घेतले कढईमध्ये. तूप गरम झालं का आपलं एक वाटी भरून मी मिक्स ड्रायफ्रूट घेतले, तर काजू, बदाम आणि पिस्ता, मगस बी पण घेतले, तर अक्रोड, मगस बी पण घेतलेत मी. हे चांगलं तुपामध्ये परतून घेऊया आपण व्यवस्थित. जे आपल्याकडे आहे ते ड्रायफ्रूट टाकायचं, एवढं हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही नाही, तुम्ही कोणतं बी घेतलं तर चालतंय. चांगला तर आपण तुपामध्ये पण परतून घेतले तर. आता मी सुक्कं खोबरं घेतलं होतं एक चार पाच वाट्या आणि बारीक कट करून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. ते तुपात आता भाजून घेऊया. खोबऱ्याला पहिलेच तेल असतंय म्हणून जास्त तुपाचा नाही वापर करत मी. अशा पद्धतीने आपण खोबरं पण परतून घेऊया. गॅस मिडियम ठेवायचा, फास्ट नाही करायचा, खोबरं करपण्याची शक्यता असते. आता लाल ब्राऊन कलर झाला खोबऱ्याचा, काढून घेऊया. आता परत आपण त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालतोय. इथं मी अर्धा किलो खजूर घेतले, बिये काढून घेतले, ते सर्व बिये काढायचं आणि तुपामध्ये परतून घेऊया आपण. खूप टेस्टी ही लाडू होते आता बघा. आता पावसाळा चालू झालाय, पौष्टिक असं लाडू बनवूया आपण रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढायसाठी. ज्याला कोणाला डायबिटीस वगैरे त्याने खाल्लं तरी चालतंय. लहान मुलांना तुम्ही खाऊ म्हणून कधी डब्याला दिलं तरी पण चालेल. आता सर्व तुपात परतून घेतले, काढूया आपण आणि थंड करायला ठेवूया. ड्रायफ्रूट सगळं असं चोकिंग याच्यात मी बारीक करून घेतले, मिक्सरमध्ये नाही केलं. मिक्सरमध्ये केलं तर जास्त पावडर बनते म्हणून मी ह्याच्यामध्ये करून घेतले. असं भगर भगर राहते बघा, एकंद दिसतंय पण अर्धवट अर्धवट झालंय. ही खाताना दाताखाली मस्त लागतं म्हणून मी अशा पद्धतीने करून घेतले.
आता आपण एक चमचा जायफळ आणि वेलचीची पावडर टाकूया. सर्व आता मिक्स करून घेऊया. आपण आता हातानंच मिक्स करणार आहे, ह्याच्या उलटण्यामुळे येत नाही मिक्स करायला. हातानं चांगले व्यवस्थित मिक्स होते. अशा पद्धतीने मिक्स करून घेतले बघा. चला तर आपण आता लाडू वळून घेऊया. सहज कोणीही बनवेल, नवीन कोण शिकत असलं त्यांना पण जमेल. अगदी एका हातात मुठीने बांधतो, परत दोन्ही हाताने घेऊन असं घोळायचं, बोटांना असं दाबायचं, लगेच बसतोय लाडू. अजिबात साखर गूळ काही नाही वापरला. तुमचं मिश्रण जरा सुक्कं वाटलं तर तुम्ही एक चमचा तूप वाढवू शकता तुम्ही, पण खजूर असल्यामुळं काय तुपाची पण जास्त गरज नाही. अशा पद्धतीने मी सर्व लाडू बांधून घेतलेत बघा. आपण एक एक लाडू आता ठेवूया. दिसायला तर खूप सुंदर दिसते आता आणि चवीला तर अप्रतिम झाल्यात. नक्की करून बघा या पावसाळ्यात. तुम्हाला फोडून दाखवते एक बघा, लगेच फुटतं नाही, मऊ लुसलुशीत झाले तर. रशी पडल्या. धन्यवाद. Bye bye.